नागरिक पतसंस्थेच्या वार्षिक बैठकीत सेक्रेटरी अनिल नामदेव शिंदे यांनी राजीनामा म्हणत मीटिंगमधून निघून गेल्याने सभासदांनी संताप व्यक्त करत बैठक आटपून घेतली आणि यापुढे सदर सेक्रेटरी यांना कामावर न घेता कारवाई करावी असा ठराव मंजूर करीत विविध विषयांवरती चर्चा केली. भगूर नागरिक पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन शंकर करंजकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी व्यवसाय व सामान्य कर्जवसुली व्यवस्थित न झाल्याने मागील वर्षापेक्षा चालू पाच लाखाच्या फरकाने कमी नफा झाल्याने यावर सेक्रेटरी संचालक यांच्या राहिलेल्या त्रुटीवर सविस्तर मार्गदर्शन शिक्षक सेनेचे उपजिल्हा प्रमुख संग्राम शिवाजी करंजकर यांनी करत सेक्रेटरी जबाबदारीने काम करीत नसल्याचा आरोप केला. तर सभासद विलास भालेराव यांनी सांगितले, जर संस्थेची आर्थिक योग्य नसेल तर कामगारांना पगार वाढवून देऊ नये. तसेच संस्थेची प्रगती होण्यासाठी डिपॉझिटवर जादा व्याज देणे, जिल्हा बँकेत बत्तीस लाखाचे काय झाले तर व्यापारी बँकेत एक कोटी ठेवले यावर लक्ष केंद्रित करीत उपाययोजना माननीय चेअरमन अंबादास जीवराम आडके यांनी सांगितले. तर थकीत कर्जदारांच्या नावाचे बॅनर शिवाजी महाराज चौकात लावून त्यांच्या घरी जाऊन ढोलताशे वाजवण्याचा ठराव शिवसेना शहर अध्यक्ष काकासाहेब देशमुख यांनी केला. संचालक मंडळाने नातेवाईकांना कर्ज दिल्यास वसुलीची जबाबदारी घेऊन तीन हप्त्यात नोटीस द्यावी असे शिवसेनेचे नेते विक्रम सोनवणे यांनी ठराव केला. तसेच थकीत कर्ज सेटलमेंट होत असल्यास करून घ्यावे असे सभासद रंगनाथ करंजकर यांनी सांगितले. आणि दोन हजार सभासदांना मीटिंगचा अजेंडा दिला जात नसल्याने भाजप शहर अध्यक्ष प्रसाद आडके यांनी संताप व्यक्त केला. यावेळी कामगार नेते प्रशांत कापसे, दत्ता कुवर, भाऊसाहेब गायकवाड, कमलाकर देशमुख, मधुकर कापसे, शांताराम गुजर, प्रमोद घुमरे यांनी चर्चेत भाग घेतला. यामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीस जमा खर्च पत्रके मंजूर करणे, ऑडिट मेमोचे वाचन करून उपविधी दुरुस्त करणे, सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकानुसार मंजुरी देणे, लेखा परीक्षकांची नेमणूक करणे आदी ठराव सर्वानुमते संमत करण्यात आले. यावेळी संचालक राजाभाऊ जाधव, संजय जाधव, दत्तात्रय कुवर, पांडुरंग आंबेकर, प्रमोद घुमरे, श्याम ढगे, राजेंद्र फुलपगर, मनू गायकवाड, संभाजी देशमुख, उमेश मोहिते, मोहिनी वालझडे, ज्योती करंजकर व सभासद रंग सभासद रघुनाथ साळवे, अंबादास कस्तुरे, शामराव गायकवाड, प्रसाद आडके, नंदू धात्रक, अनाजी कापसे, यशवंत कुटे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी विलास टी भालेराव, भगूर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.